महाराष्ट्रामध्ये नगरपंचायत, नगरपालिका आणि ग- नगरपरिषदच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत. आपण सध्या आता जव्हारमध्ये आहोत. जव्हारमध्ये भाजप यांनी अकेला चलोचा नारा दिलेला आहे आणि सर्वच्या सर्व अ, दहा प्रभागावरती वीस उमेदवार उभे करण्याचा निर्णय घेतलेला आहे. तसंच नगराध्यक्ष पदासाठी देखील उभे इच्छा करण्याचे उमेद उमेदवार उभा करण्याचे नि निर्णय यांनी घेतलेले आहे. आपण त्यांच्यासोबतच आहोत. जव्हारचे जे भाजपचे तालुका अध्यक्ष आहेत त्यांच्याशी देखील आपण चर्चा करणार आहोत. नेमकं काय सांगणार का, कार्यकर्त्यांची मागणी काय आहे जव्हार नगर परिषदमध्ये?
कार्यकर्तेची मागणी सर्वच्या सर्व वीस उमेदवार हे भारतीय जनता पार्टीचे असावेत आणि त्यां त्याचबरोबर नगर अध्यक्षसुद्धा हा भारतीय जनता पार्टीचा असावा, अशी क कार्यकर्त्यांची प्रमुख मागणी आहे. का सर्वच्या सर्व उमेदवार भारतीय जनता पार्टीचे देऊन त्यांच्याबरोबर नगराध्यक्ष हा भारतीय जनता पार्टीचा द्यावा व निवडणूक लढावी, अशी सर्व कार्यकर्त्यांची इच्छा आहे.
तर विकासाचे मुद्दे काय तुम्ही पुढे घेणार आहेत?
विकास आजपर्यंत शंभर वर्ष जव्हार नगरपालिकेला झालेले आहेत. शंभर वर्ष होऊनसुद्धा आज जव्हार नगरपालिकेचा विकास जो आहे तो पाहिजेल तसा झालेला नाही आहे. मागील काही काळामध्ये जे जे पक्ष सत्तेवर होते त्या पक्षांनी काय काय काम केलं हे सर्व जव्हारवासियांना माहिती आहे. त्यामुळे आम्ही नक्कीच आज आज आमदार हे स्थानिक आमचे जव्हारचे असल्यामुळे व खासदारसुद्धा हे पालघर लोकसभेचे खासदारसुद्धा हे भारतीय जनता पार्टीचे असल्यामुळे आम्ही नक्कीच जव्हारसाठी भरीव असं काम करू आणि जव्हार गावचा विकास हा नक्कीच शंभर टक्के जर जव्हारकरांनी भारतीय जनता पार्टीला एक हाती सत्ता दिली व नगराध्यक्ष भारतीय जनता पार्टीचा निवडून दिला तर आम्ही शंभर टक्के जव्हार गावाच्या हितासाठी काम करू असं मी सांगतो.
युती हो न हो, मात्र शंभर वर्ष होऊन सुद्धा नगर परिषद नगर परिषदचा विकास पाहिजे तसा झालेला नाही आहे. केवळ विकासाच्या मुद्द्यावरती भाजप हा नगराध्यक्षपद हा निवडून आणेल आणि जव्हारचा विकास करेल अशी प्रतिक्रिया अ, तालुका अध्यक्ष यांनी दिलेली आहे. Fayyaz Shaikh, Saam T V, Jawhar.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.